नवी मुंबई नेरूळ येथील प्रार्थना सोसायटी रूम नंबर अकरा सेक्टर अठरा ए येथे राहणारे घरमालक अमित चिकणे यांच्या घरावर भाडेकरू विजय भिसे यांनी जबरदस्तीने कब्जा केला आहे. यावेळी सूत्रांशी बोलताना घरमालक अमित चिकणे यांनी सांगितले की भाडेकरू विजय भिसे यांनी घराला कलर देण्याच्या बहाण्याने एका नेरूळमधील ब्रोकरच्या मदतीने घराची चावी मिळवली व त्यानंतर भिसे यांचे कुटुंब घरात जबरदस्ती शिरकाव करून तेथे राहायला लागले. गेली सात महिने झाले घराचे भाडे व कोणतेही ॲग्रीमेंट न बनवता घरावर जबरदस्तीचा कब्जा करण्यात आला आहे. घर मालक अमित चिकणे यांनी याबाबत पोलिसात तक्रार देखील केली आहे व वकिलांकडून नोटिसा देखील पाठवण्यात आलेल्या आहेत, पण ह्याबाबतचा कोणतंही उत्तर भाडेकरू भिसेंकडून आलेले नाही. अमित चिकणे यांनी स्वतःच्या घराला बाहेरून कुलूप लावले. त्यांच्याकडे कोणताही पर्याय नसल्याने त्यांनी स्वतःचं घर मिळवण्याकरता हे महत्त्वाचं पाऊल उच उचलले. तर भाडेकरू भिसेकडून त्यांना जीवे मारायच्या धमक्या देखील येत आहेत. नेरूळमधील काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांना पाठवून त्यांना नाहक त्रास देखील देण्यास सुरुवात केली आहे. घरमालक अमित चिकणे यांना न्याय मिळेल का असा प्रश्न आता त्यांच्यासमोर येतो.
अ, माझं नाव अमित रावसाहेब चिकणे आहे. तर मी ही मा माझी रूम आहे. तर इथे मी विजय विजय भिसे नामक व्यक्तीला मी भाड्याने दिली होती. त्याने कलर कामाच्या नावाखाली त्याने स्वतःचं सामान आणून टाकलं आणि जबरदस्ती त्याने प- राहायला चालू केलं. त्याने तेव्हापासून डिसेंबरपासून आज सात महिने झाले, एकही रुपया रेंट नाही दिले त्याने. लाईट बिल भरत नाही, गॅसचं बिल सुद्धा भरत नाही, वरून रूम खाली सुद्धा करत नाही आणि वरून तो मला जीवे मारण्याच्या धमक्या देतोय आता.
याबद्दलची आपण काही पोलीस कंप्लेंट जशी आपण तक्रार
पोलीस तक्रार मी केलेली आहे, पण ते काही लक्ष देत नाहीत पोलीसवाले पण. फेब्रुवारीपासून मी, जानेवारीपासून मी पोलिसांचे फेऱ्या मारतोय, हे करतोय, चौकीला जातोय, पण तिकडून काही सपोर्ट नाही भेटला. म्हणून मी आता स्वतःहून, तो मला मारण्याच्या धमक्या देतोय, मी त्याला मुदत पण दिली, सगळं दिलं, पण अजून काही तो ऍक्शन देत नाही. आणि जेव्हा जेव्हा मला मी इथे येतोय तेव्हा तो टाळा लावून जातोय बाहेर, मला तो भेटायला सुद्धा येत नाहीये. मुलं घेऊन हे करून मला मारण्याच्या धमक्या देतोय सगळ्या. तर मी आता मी माझा स्वतःचा टाळा मी अजून हात सुद्धा लावलेला नाहीये, काही गेलेलो नाहीये. मी आता फक्त माझा टाळा मी बाहेरून लावतोय.
ऑलरेडी ह्याच्यामध्ये अ, हा बाहेरून टाळा लावला, पण अ, तुम्ही आतमध्ये टाळा आहे का?
आतमध्ये ऑलरेडी टाळा आहे त्याचा, मी अजूनही काही केलेलं नाहीये, हात नाही लावलाय, अजूनही त्याचा टाळा आहे, त्याने लावलेला टाळा आहे. मी आतमध्ये पाऊल सुद्धा ठेवलेलं नाही, फक्त मी माझा टाळा आता फक्त मी बाहेरून लावतोय. त्याने माझ्या सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या आणि माझे रूम खाली करावी.
सर, अ, जसं की आता तुम्ही भाडेकरू ठेवलं, पण ह्याबद्दलचं तुम्ही त्यांना काही सूचना दिल्या होत्या, तर तुमचं एक काय ॲग्रीमेंट झालं होतं, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना अग्रीमेंट तो करत सुद्धा नव्हता. त्याने कलर काम करायच्या नावाखाली त्याने सामान आणून टाकलेलं आहे, जबरदस्ती शिरलेला आहे तो. आणि अग्रीमेंट करायला मी त्याच्या मागे लागलो तो दोन दिवसाने करू साहेब, तीन दिवसाने करू, हे करू ते करू करत त्याने दोन महिने काढले आणि अग्रीमेंट सुद्धा नाही बनवलंय त्याने.
त्याने मला एक स्टॅम्प पेपरवर एक पंधरा वीस दिवसापूर्वी मुदत घेतली. स्टॅम्प पेपरवर त्याच्या मुलाने, त्याच्या आईने, त्याच्या बायकोने मला लिहून सुद्धा दिलेलं आहे, ते प्रूफ सुद्धा आहे माझ्याकडे. व- तरी मी माझ्या वकिलातर्फे त्याला मी एक वीस दिवसाआधी त्याला नोटीस सुद्धा पाठवलेली आहे. त्याला पंधरा दिवसाची वरून मुदत सुद्धा दिलेली आहे. आज त्या गोष्टीला पंचवीस दिवस झाले.
सर, खाली न करण्याचं रिझन काय सांगता तुम्ही?
ते क- खालीच करत नाही. ते बोलतात सर माझी रूम आहे, आम्ही करत नाही खाली, जा तुला काय करायचं ते कर म्हणतात.
पण सगळ्या कागदोपत्री बघायला गेलं तर ही नाव गावावर तुमच्या आहे मग
सगळे ओनर मी आहे. आज गेली पंधरा वर्ष सतरा वर्ष झाली हा फ्लॅट माझ्याच नावावर आहे आणि मीच ओनर आहे स्वतः. सगळं माझ्या नावावर आहे.
तरी देखील ते हटत नाही आहेत.
हटत नाहीये ते. ते सगळं म्हणतात तुला काय करायचं ते कर. अं, पोलिसांची पण मदत घेतली, पण पोलिसांकडून पण काही मदत नाही भेटत आहे.
पण आता मग पुढे सर तुम्ही काय विचार केला नक्की, आता काय कराल तुम्ही?
मी काही नाही करणार. मी आता फक्त माझा टाळा लावतोय. त्याने माझ्याकडे यावं, माझ्या सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या आणि त्याने त्याचं स्व- स्वतःचं सामान काढून न्यावं बाहेर. या व्यतिरिक्त मला काही त्याशी काही घेणं देणं नाही.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.